मुंबईच्या बेस्ट संदर्भात अजून एक धक्कादायक बाब समोर आली आहे. बेस्टच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून महिला कर्मचाऱ्यांना मानसिक छळ देत शरीर सुखाची मागणी केली जाते असा आरोप काही महिला कर्मचाऱ्यांनी केलाय. धक्कादायक बाब म्हणजे या महिलांपैकी बेस्टच्या कंत्राटी बसमध्ये काम करणारी पहिली महिला बस चालकाचा देखील समावेश आहे. त्यामुळे बेस्ट उपक्रमामध्ये महिला सुरक्षित आहेत का असा सवाल सध्या उपस्थित होऊ लागलाय. 365 दिवस रात्र कार्यरत असणाऱ्या पश्चिम रेल्वे व्यवस्थापकांचा शनिवारी वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. सर्व धर्म समभाव मराठी अस्मिता जपणारे हे संमेलन वर्षामधून एकदा होत असतं आणि हा कार्यक्रम 25 जानेवारी रोजी सांताक्रूज इन्स्टिट्यूट येथे पार पडलाय. पश्चिम रेल्वेचे कर्मचारी, ट्रेन मॅनेजर वर्षातील एकही दिवस सुट्टी न घेता काम करत असतात. त्यामुळे वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमानिमित्त ते त्यांच्या कुटुंबाला वेळ देत आहेत. याच कार्यक्रमामुळे पश्चिम रेल्वेचे कर्मचारी वर्षातील एक दिवस त्यांच्या कुटुंबासह वेळ घालवत आहेत. सांगलीमध्ये 76व्या प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. यानिमित्तानं शासकीय ध्वजवंदन सोहळा पार पडला. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आणि सोबतच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजावतरण सोहळा संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय ध्वजावंदन सोहळा नंदुरबार पोलीस कवायत मैदानावरती संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजावतरण करण्यात आलं. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या विविध पोलीस पथकांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. तर जिल्ह्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी, शिक्षक, खेळाडू यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस कर्मचाऱ्यांकडून तिरंग्याला अनोखी मानवंदना देण्यात आली. पोलीस जलतरण तलावामध्ये पाण्याच्या 25 फूट आत सायकलिंग करत या कर्मचाऱ्याकडून ध्वजावंदन करण्यात आलं. अमरावती पोलीस दलातील पोलीस कर्मचारी प्रवीण आखरे यांनी पाण्याच्या 25 फूट आत जात सायकलिंग करत तिरंग्याला अनोखी सलामी दिली. भिवंडीमध्ये प्रजासत्ताक दिनाचा सोहळा पार पडला. यावेळी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिकं सादर केली. पुण्यामध्ये जीबीएस बाधित रुग्णाचा मृत्यू झालाय. काही दिवसांपूर्वीच या तरुणाला पुण्यामध्ये जीबीएसची लागण झाली होती आणि हा तरुण बरा होऊन काही दिवसांपूर्वी अतिदक्षता विभागातून बाहेर आला होता, परंतु परत श्वसनाचा त्रास झाल्यानं तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पुण्यामध्ये आतापर्यंत 74 रुग्ण आढळलेत. त्यापैकी 14 रुग्ण व्हेंटिलेटरवरती आहेत, तर 5 रुग्णांना आज डिस्चार्ज देखील देण्यात आलं.
अमरावतीमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते जवाहरलाल नेहरू स्टेडियम येथे ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी शहर पोलीस, वाहतूक पोलीस, अग्निशमक दामिनी पथक, कृषीसह विविध विभागाचं पथसंचलन करून शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. या ध्वजारोहण सोहळ्याला अमरावती शहरातील सर्व शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दलित वस्तीकरता निधी मिळवण्यासाठी वर्षभरापासून प्रयत्न करत असलेल्या ग्रामपंचायत सदस्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. जैताणे ग्रामपंचायतीतील सरपंच आणि ग्रामसेवक मनमानी कारभार करतायत. दलित वस्तीसाठी येणारा निधी सरपंच आणि ग्रामसेवक स्वतःच्या वार्डामध्ये वळवत असल्याचा याच आरोपाखाली आत्मदहनाचा प्रयत्न केला असल्याची माहिती कळतीये. भिवंडी महापालिकेच्या वतीनं प्रजासत्ताक दिन साजरा झाला. त्यानंतर मराठी भाषा संवर्धन पंधरवडा 2025 निमित्त मराठी भाषा जनजागृतीकरता ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी टाळ मृदुंग वाद्यांच्या तालामध्ये हरिनाम पांडुरंगाच्या जयघोषामध्ये ग्रंथदिंडीचा उत्साहामध्ये समारोप झालेला आहे. जळगाव पोलीस कवायत मैदानावरती प्रजासत्ताक दिन सोहळा पार पडला. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांना उपस्थितांना मार्गदर्शन देखील करण्यात आलं. धुळे जिल्ह्याच्या पोलीस कवायत मैदानावरती शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी जिल्हा पोलीस दलाच्या विविध पोलीस पथकांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. वाशिम जिल्हा पोलीस कवायत मैदानावरती प्रजासत्ताक दिन उत्साहामध्ये पार पडला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी माजी सैनिकांच्या वीर मातांसोबतच वीर पत्नी यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सिंधुदुर्ग नगरी पोलीस मैदानावरती 76व्या प्रजासत्ताक दिन आज मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी सिंधुदुर्ग पोलीस दल, गृहरक्षक दल, स्काउट गाईड, NCC यांच्या पथकांनी संचलन करत मानवंदना दिली आणि विविध क्षेत्रातील गुणवंतांना पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलं. निफाडसह नाशिक जिल्ह्यातील जिल्हा बँकेची सक्तीची थकीत कर्ज वसुली थांबवा, अन्यथा आत्मदहन करू असं म्हणत निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी मंत्र्यांना सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला. जिल्हा बँकेनं सुरू केलेल्या जमीन लिलाव प्रक्रिया स्थगितीच्या मागणीसाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना निवेदन देखील देण्यात आलंय.
भंडारा जिल्ह्यामध्ये 76वा प्रजासत्ताक दिन सोहळा पोलीस ग्राउंड येथे पार पडला. पालकमंत्री संजय सावकरे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय कोलते, पोलीस अधीक्षक नुरुल हसन उपस्थित होते. झेंडावंदनानंतर आयुष निर्माण कारखाना भंडारा येथे झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पावलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अकोल्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस संचलन मैदान येथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. पोलीस संचलन मैदानाबाहेर दिव्यांगांचं आंदोलन करण्यात आलं. दिव्यांगांना 1,500 पेन्शन मिळते, ती पेन्शन वाढवून 6,000 इतकी मिळावी यासाठी आंदोलन करण्यात आलं. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासह इतर 8 मागण्यांसाठी जरांगे यांचं हे उपोषण सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते वर्षा निवासस्थानी ध्वजावतरण करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रध्वजाला वंदन केलं. यावेळी पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. धुळे शहरातील बस स्थानकाची दुरावस्था झाली आहे. बसस्थानक परिसरामध्ये मोठे खड्डे पडले, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं तात्काळ दखल घेत 4 कोटी रुपये निधीमधून काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. पश्चिम द्रुतगती महामार्गावरती 2 टॅक्सी आणि टँकरला धडकल्यानं अपघात झाल्याची घटना घडली. अत्यंत वेगामध्ये आलेल्या 2 टॅक्सी रस्त्यावरती उभ्या असलेल्या टँकरला धडकल्या आणि या अपघातामध्ये 5 जण जखमी झाले. जखमींना सांताक्रूझ येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. या रोषणाईनं अवघ्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलंय. 76व्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यानिमित्त ठाणे पोलीस परेड ग्राउंड येथे प्रजासत्ताक दिन साजरा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते शासकीय ध्वजावतरण करण्यात आलं. दरम्यान पोलिसांचं पथसंचलन देखील पाहायला मिळालं.
नाशिकच्या पोलीस परेड मैदानावरती मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. ध्वजावतरण केल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी परेड कमांडर यांच्यासह परेड निरीक्षण केलं. परेडनंतर गिरीश महाजन यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. पोलीस मुख्यालय मैदानामध्ये ध्वजावतरण संपन्न झालं. यावेळी परेड संचलन देखील करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटीमध्ये सामूहिक उपोषण सुरू आहे. जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. जरांगेंनी उपोषणस्थळी प्रजासत्ताक दिन साजरा केला आहे. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस संचलन मैदान येथे प्रजासत्ताक दिन साजरा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. दिल्लीतील कर्तव्य पथावरती पथसंचलन करण्यात येतंय. यंदा सुवर्ण भारत वारसा आणि विकास अशी प्रजासत्ताक दिनाची थीम आहे. यंदाच्या परेडमध्ये 18 लष्करी तुकड्या, 15 बँड पथक आणि 31 चित्ररथांचा समावेश आहे. नवी मुंबईतील कळंबोली येथील सुधागड विद्यासंकुल या ठिकाणी देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. या ठिकाणी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या प्रतिमेचं भव्य व्यासपीठ उभारत विद्यार्थ्यांना लाल किल्ल्यावरती ध्वजवंदन केल्याचा अनुभव देण्यात आला. भारतीय सेनेमध्ये कार्य बजावताना शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीद्वारे या ठिकाणी ध्वजवंदन करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त मनमाड छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई पंचवटी सुपरफास्ट एक्सप्रेसला तिरंगा ध्वज आणि तिरंगा फुग्यांनी आकर्षक सजावट करण्यात आली. आकर्षक तिरंगी सजावटीमध्ये पंचवटी एक्सप्रेसनं मनमाड रेल्वे स्थानकातून मुंबईच्या दिशेने निघाली. यावेळी देशभक्तीपर गीतं लावण्यात आली होती. रेल्वे स्थानक परिसरामध्ये देशभक्तीपर वातावरण निर्माण झालं होतं. पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील डॉक्टर संदीप डावके यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त क्रांतिकारकांचे स्केचेस रेखाटलेत. क्रांतिकारकांचा इतिहास, त्यांची शौर्यगाथा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्टर संदीप डावके यांनी कमीत कमी रेषांमध्ये स्केचेस साकारून केलेली हे ग्रेटेस्ट इंडियन आणि राष्ट्रीय विक्रमांची नोंद ठेवणाऱ्या पुस्तकामध्ये झाली आहे. कर्णाक पुलावरती गर्डर टाकण्यासाठी घेतलेला ब्लॉक अद्यापही रद्द करण्यात आलेला नाही. या ब्लॉकमुळे मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरील वाहतूक खोळंबली आहे. आज सकाळी 5:30 वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात आला होता. रेल्वे गाड्या 20 ते 25 मिनिटं उशिरानं चालत असल्यानं प्रवाशांचा खोळंबा झाला.
प्रजासत्ताक दिनानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आकर्षक तिरंग्यांच्या फुलांची सजावट करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्रींचा गाभारा आणि नामदेव पायरी येथे झेंडू, शेवंती, कामिनी या फुलांनी सजावट करण्यात आली. ही आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजावतरण करण्यात आले. यावेळी कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ओझरच्या 7 वर्षीय अथर्वनं अतिशय उंच आणि कठीण वजीर सुळका सर केलाय. वजीर सुळका महाराष्ट्रातील उंच आणि अतिशय कठीण सर करण्यासाठी मानला जातो. वजीर सुळका पोहोचल्यावरती भारताचा झेंडा त्यांनी झळकवलाय. 7 वर्षीय अथर्व पवन आहेर यांना आतापर्यंत 76 गडकिल्ले सर केलेले आहेत. वयाच्या 3 वर्षापासून तो किल्ले सर करतोय. आतापर्यंत अनेक कठीण आणि थरारक ॲक्टिव्हिटी तो करत आलेला आहे. अतिशय खडतर आव्हान असून देखील त्याची जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्याने हे वजीर सुळका सर करण्याचं ठरवलं. एसटी बसची दरवाढ 24 जानेवारीच्या मध्यरात्री लागू करण्यात आली आहे. 14.90% इतकी म्हणजे जवळपास 15% दरवाढ करण्यात आली. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवाशांना त्याचा ताण पडतोय. प्रवाशांना जुन्या दरामध्ये तब्बल 25 ते 100 रुपये अधिकचे मोजावे लागणार आहेत. त्यामुळे बसमध्ये प्रवास करणाऱ्या सर्वसामान्यांनी मात्र याबाबत रोष व्यक्त केला. ऐरोली मुलुंड मार्गावरती ऐरोली सेक्टर 8 येथील सिग्नलजवळ एका 14 वर्षीय मुलाचा अपघाती मृत्यू झाला. ऐरोलीकडून मुलुंडकडे जाणाऱ्या मार्गावरील सेक्टर 8 येथील सिग्नलजवळ असणाऱ्या खड्ड्यांमध्ये स्कूटीचा तोल गेल्यानं आईसह मुलाचा अपघात झालाय. दरम्यान मागून येणाऱ्या कंटेनरनं मुलाला चिरडलं असून मुलाचा जागीच मृत्यू झालाय. सदर अपघातात घडलेल्या अपघात हा खड्ड्यांमुळे झाला असून पालिका अधिकारी आणि ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. रावळे पोलीस या प्रकरणी अधिकचा तपास करतायत. भाग्यश्री फंड ठरली महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी. भाग्यश्री फंड पुणे आणि अमृता पुजारी कोल्हापूर यांच्यामध्ये अंतिम सामना रंगलेला होता. 2 गुणांची भाग्यश्रीनं बाजी मारली. भाग्यश्री फंड हिने मानाची गदा आणि महिला महाराष्ट्र केसरी किताब 2024-25 पटकावलाय. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं वेंगुर्ले येथील मांडवी झुलता पूल येथे पर्यटन स्थळाच्या ठिकाणी वेंगुर्ले येथील वाळू शिल्पकार संजू हुले यांनी वाळू शिल्प साकारलं. या वाळू शिल्पातून सैनिकांना आणि देशाला मानवंदना दिली. हे वाळू शिल्प सध्या पर्यटकांच्या पसंतीचं ठरू लागलंय. नरहरी झिरवाळ यांनी हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यावरती महायुतीच्या वतीनं वसमत येथे सत्कार समारंभ ठेवण्यात आला. महायुतीमधील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या नागरी सत्काराला महायुतीमधील सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापुरातील अरण्य कृषी मारुती चिंतमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पक्षी शास्त्रज्ञ म्हणून मारुती चिंतमपल्ली यांची ओळख आहे. मारुती चिंतमपल्ली यांनी वनविद्या आणि साहित्य क्षेत्रातलं मोठं नाव आहे. सोलापुरातील गिरणी कामगारांचा मुलगा ते अरण्य कृषी असा त्यांचा प्रवास आहे. केंद्र सरकारनं वनजीवन आणि साहित्य क्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन पद्मश्री पुरस्कार जाहीर केला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत तिरंग्याच्या रंगामध्ये नाहून निघाली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नव्या इमारतीवरती तिरंग्यातील तीनही रंगांची प्रकाश योजना करण्यात आली. या खास प्रकाश योजनेमुळे अकोल्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाचं विलोभनीय रूप अकोलेकरांनी पाहिलं.